रक्षाबंधनाचा सण 2 दिवसांवर येऊन ठेपल्यामुळे अकोला शहरातील बाजारपेठा विविध आकर्षक राख्यांनी सजल्या आहेत. राखी विक्रेत्यांनी आपापल्या दुकानांची विशेष सजावट केली असून विविध प्रकारच्या राख्यांची आकर्षक मांडणी केली आहे. रक्षाबंधन हा सण एक अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो आणि यावर्षी हा सण आता अवघ्या 2 दिवसांवर येऊन ठेपला आहे. त्यामुळे रक्षाबंधनानिमित्त अकोला बाजारपेठेत आकर्षक राख्या दाखल झाल्या आहेत. विक्रीसाठी उपलब्ध राख्यांमध्ये डायमंड डिझायनर राख्या, मुंबई स्टाईल राख्या, रेशीम वुलन गोंडा राख्या तसेच मुलांसाठी खास म्युझिकल लाईट राख्यांचा समावेश आहे. या राख्या विविध रंगांच्या डिझाईन्समध्ये उपलब्ध असून 5-10 रुपयांपासून ते 100 रुपयांपर्यंत त्यांच्या किमती आहेत. रक्षाबंधन हा सण बहीण भावाच्या अतूट प्रेमाची साक्ष देणारा असल्यामुळे या सणाला मोठी परंपरा लाभली आहे. त्यामुळे राखी खरेदीसाठी बाजारात मोठी गर्दी होत आहे. यंदाच्या बाजारपेठेत राख्यांच्या किमतींमध्ये 5 ते 10% वाढ झाली असली तरीही ग्राहकांची खरेदी करण्याची उत्सुकता तसूभरही कमी झालेली नाही, असे राखी विक्रेत्यांनी सांगितले. शहरातील बाजारपेठा रंगीबेरंगी राख्यांनी सजल्या असून त्या पाहण्यासाठी आणि खरेदीसाठी नागरिक मोठ्या संख्येने बाजारात येत आहेत. रक्षाबंधनाच्या सणाच्या आनंदात सहभागी होण्यासाठी अकोल्यातील नागरिकांची उत्सुकता आणि आनंद ओसंडून वाहत आहे.